नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. विधानसभा, विधान परिषद त्यांचं कामकाज सुरू आहे. रोजच्या रोज आरोप प्रत्यारोप होत आहेत, विधेयकं संमत केली जात आहेत. janasuraksha विधेयक ज्या पद्धतीने घाईघाईने रेटण्यात आलं आणि त्याला विरोध करण्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्रभरचे लेखक आणि आमच्यासारखे पत्रकार त्याला विरोध करण्यामध्ये आघाडीवरती होते. राजकीय पक्षांनी, विशेषतः विरोधी पक्षांनी, महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये त्याबाबत आवाज उठवायला पाहिजे होता, त्यात विरोधी पक्ष कमी पडला हे नाकारण्याचं कारण नाही. आज उद्धव ठाकरे यांनी विधानसभेच्या प्रांगणात सांगितलं की नक्षलवाद मुक्त जर भारत होतोय, महाराष्ट्र होतोय, तर मग या विधेयकाची गरज काय? आणि टाडा, मिसा किंवा यासारख्या कायद्याचा कायद्याचा जसा दुरुपयोग झाला तसा याच्यात होता कामा नये. म्हणजे कोणालाही उठसूट नक्षलवादी ठरवायचं, अर्बन नक्षल म्हणायचं, देशद्रोही म्हणायचं आणि तुरुंगात टाकायचं असं होता कामा नये, असं अत्यंत आक्रमक स्टेटमेंट उद्धव ठाकरेंनी के केलं. परंतु विधान परिषदेमध्ये त्याबाबत महाविकास आघाडीने शिवसेनेसह खंबीर आणि खमकेपणाने भूमिका वठवली पाहिजे. आज विषय तो नाही आहे. अजून एक विषय मला बोलायचा आहे. मूळचा विषय वेगळा आहे, बंडल'बाज शिरसाट, पण त्याच्या अगोदर आणखीन एक विषय मला बोलायचा आहे, तो म्हणजे महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईमध्ये मराठी माणसाला हक्काची घरं मिळाली पाहिजेत. मराठी माणूस मुंबईतून बाहेर फेकला जातोय. अनेक सोसायट्यांमध्ये त्यांना पार्किंगची पार्किंगची जागा अलॉट केलेली दिली जात नाही. काही ठिकाणी नॉनव्हेज खातात म्हणून त्यांना प्रवेश दिला जात नाही. कधी कधी अपमानित केलं जातं आणि ते शेडजी जे लोक आहेत, जे श्रीमंत आहेत, धनिक आहेत, विशेषतः कुठल्या एका जाती धर्माचा मी उल्लेख करत नाही, पण ज्यांच्याकडे खूप पैसा आहे असे लक्ष्मीपुत्र किंवा लक्ष्मीपुत्रांचे बाप जो माज दाखवतात आणि मराठी माणसाचा अपमान करतात, त्याविरोधात आज आणि काल, विशेषतः काल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे पहिल्यांदा जे आमदार झालेले आहेत त्या MilindNarvekar यांनी आवाज उठवला. त्या अगोदर anilparab यांनी सुद्धा अशासकीय विधेयक गेल्या गेल्यावेळी आणलं होतं. चार पाच वेळा सत्र झाली विधान परिषदेची, अनिल परब विधान परिषदेमध्ये आहेत, पण तो विषय चर्चेलाच घेत घेण्यात आला नाही. अनिल परब यांनी याच्याबद्दल आवाज उठवला होता, पण पहिला आवाज उठवला होता याबद्दल तो श्रीरंग खानोलकर हे जे parlepancham नावाची एक संस्था आहे, त्या संस्थेने दोन वर्षापूर्वीच यासंबंधीचं विधे यासंबंधीचं निवेदन की मुंबईत पन्नास टक्के घरं एक वर्ष, कुठलाही नवीन टॉवर झाला तर एक वर्ष पन्नास टक्के घरं मराठी माणसासाठी रिझर्व असली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये स्वतः मी ती ॲड्रेस करायला, मी चुकून नाव मी चुकलं माझं, श्रीधर खा खानोलकर पार्ले पंचमचे जे प्रमुख आहेत ते, त्या पत्रकार परिषदेमध्ये ते होते. मी सुद्धा मला वाटतं त्या पत्रकार परिषद मीही संबोधित केली होती, मी त्यांना पाठिंबा दिला होता. पार्ले पंचमचं जे मत आहे ते उचलून धरलं होतं. पण खानोलकर आणि त्यांच्या सहकार्यांनी ज्या प्रकारची ज्या प्रकारे ही मागणी रेटून धरली त्याचं त्याबाबत त्यांचं मला मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं. आणि हा विषय अनिल परब यांनी मग उचलून धरला आणि विशेषतः काल MilindNarvekar अतिशय चांगल्या पद्धतीने त्याबाबत बोलले आणि ते म्हणाले की अशी आरक्षित आरक्षण असलं पाहिजे. आणि ते असंही म्हणाले की याबाबतचं निवेदन deepakkesarkar आणि एकनाथ शिंदे यांना गेल्या वेळी दिलं होतं, म्हणजे गेली जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी हे पार्ले पंचमनी निवेदन दिलं होतं. कारण मंत्री महोदय शं ShambhurajDesai यांनी त्याला उत्तर देताना म्हणाले की मला काही निवेदन मिळाले नाही आहे. तेव्हा MilindNarvekar म्हणाले की निवेदन दिलेलं आहे आणि ते नक्की दिलेलं आहे, मी सांगतो, आणि जर तुम्हाला मिळालं नसेल तर त्या संबंधीची सगळ्या जे सगळे व्हिडिओ क्लिप, बाकी बातम्या, वृत्तपत्रांची कात्रणही मी तुम्हाला पाठवतो. आणि शिवाय parlepancham या संस्थेचे पदाधिकारी सगळे यांची आणि तुमची भेट घडवून आणतो. त्याप्रमाणे आज खान <clears throat> Khanolkar आणि मंडळी म्हणजे पार्ले पंचमवाले हे MilindNarvekar यांनी इनिशिएटिव्ह घेतला, त्याबाबत पुढाकार घेतला, त्यांची भेट घडवून आणली ShambhurajDesaiंची. आणि त्या ठिकाणी आदित्य ठाकरेही होते, आदित्य ठाकरेंना सुद्धा ते भेटले, अंबादास दानवेंना ते भेटले, त्यांची चर्चा झाली आणि त्यामध्ये लक्ष घालण्याचं आश्वासन हे ShambhurajDesai यांनी दिलं. शिवाय ते म्हणाले की कुठूनही, म्हणजे मला वाटतं विधान परिषदेत म्हणाले आणि प्रत्यक्षही म्हणाले शंभूराज की कुठेही असं मराठी माणसावरती अन्याय झाला किंवा त्यांना जागा दिली नाही तर त्यासंबंधी सुद्धा नार्वेकर म्हणाले की त्यासंबंधी जर तक्रार झाली काही तर त्याची दखल घेतली पाहिजे, हे नार्वेकर म्हणाले, parlepancham म्हणाले. आणि मग सहकार सहकारी निबंधकांकडे म्हणजे खानोलकर म्हणाले की सहकार निबंधना जे गृहनिर्माण विषयक असतात त्यांच्याकडे तक्रार केली तर आणि पोलिसांकडे तर दखल घेतली पाहिजे, त्याबाबत सुद्धा आश्वासन मिळालं. या सगळ्या संदर्भामध्ये मला parlepancham MilindNarvekar ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा प्रश्न मांडला आणि anilparab या सगळ्यांचं कौतुक करायचं आणि तो प्रश्न धसाच लावला पाहिजे त्यांनी आणि मराठी माणसाला न्याय मिळवून दिला पाहिजे. आणि त्याबाबत ShambhurajDesai असेल किंवा कोणाचंही सहकार्य या सरकारमधलं झालं तर चांगली गोष्ट आहे, काय वाईट. आता हा झाला एक विषय. दुसरा विषय असा आहे जो सगळ्यात महत्त्वाचा, तो म्हणजे बंडलबाज SanjayShirsat जे मंत्री आहेत, सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहेत. आणि बंडलबाज मी काय म्हटलं की बंडल अवतरणार, त्यांच्याकडे नोटांची बंडलं सापडली असा आरोप झाला. SanjayRaut यांनी आज धमाल उडून दिली. त्यांनी ट्विट केलं आणि एक व्हिडिओच मीडियाला दिला, मीडियाला उपलब्ध मिळा झाला, तो तो व्हायरल झाला की SanjayShirsat, आपण तो बघितला असेल दिवसभर, त्याबद्दल मी तपशील तपशिलात काही बोलत नाही, की SanjayShirsat बनियनवरती घरच्या कपड्यामध्ये पलंगावरती आरामात बसलेले आहेत आणि त्यांच्या मागे जी बॅग आहे त्याच्यामध्ये नोटा दिसत आहेत, समोर कोणीतरी आहे मला वाटतं, आणि ते अत्यंत रिलॅक्स मूडमध्ये आहे. आता असं आहे, ते म्हणाले की मी प्रवासातनं आलो, मी कुठून ते आलो आणि मग घरात जरा बसलो होतो आणि त्यात नोटा नाहीच आहेत, नोटा नव्हत्याच त्याच्यामध्ये. त्यावरती संजय राऊतांनी सांगितलं की ते जर नकार देत असतील तर मी आणखीन एक व्हिडिओ जाहीर जारी करेन. आणि त्यांनी पूर्णपणे बचावात्मक पवित्र्यामध्ये शिंदे सेनेला टाकलेले संजय राऊतांनी. आणि संजय राऊत असंही म्हण संजय राऊत मग हे लोक काय आहेत की आरोपाला उत्तर न देता तो व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या नोटा, म्हणजे मला आता ते मायक्रो म्हणजे काय म्हटलं झूम लेन्स टाकली पाहिजे, झूमनी ते बघितले पाहिजे बारकाईने, पण बाह्यता ते असं वाटतंय. आणि जर तसं नसेल तर मला असं वाटतं की ती बॅग जी आहे ती तशीच्या तशी, ती जिथे होती तशी तशी सादर करावी संजय शिरसाटांनी. SanjayShirsat म्हणाले की अरे काय मी वेड आहे की काय, जर माझ्याकडे अशी कॅश आणि पैसे असते तर मी अलमारीत नसती का ठेवली. SanjayShirsat अतिशय पारदर्शक आहे ना या बाबतीत, म्हणजे ते असं म्हणत नाही की माझ्या, आपण काय म्हटलं असतं की माझ्यावरती असा आरोप करण्याची हिंमतच कशी होते तुमची. एखादा माणूस स्वच्छ असेल, पूर्णपणे निष्कलंक असेल तर तो असं म्हणेल ना.
कसं काय आरोप करता तुम्ही माझ्यावरती असा? माझं कॅरेक्टर बघा तुम्ही. पण SanjayShirsat काय म्हणाले, मी घेतले असते तर मी अलमारीत नसते का ठेवले. आता बघा कसा माणूस येतो. त्याच्या अगोदर संभाजीनगरमध्येच मला वाटतं त्यांच्या एका सभेमध्ये ते म्हणाले की आता इन्कम टॅक्सची नोटीस आली की माझं उत्पन्न एवढं कसं वाढलं म्हणून, आणि शिवाय आता ब्लॅकचे व्यवहार करता येणार नाहीत ना, असं गमतीने ते म्हणाले. म्हणजे आत्तापर्यंत ब्लॅकचे व्यवहार ते करत होते का असा प्रश्न निर्माण होतो. बरं, एवढी जर कॅश सापडली असेल तर आदित्य ठाकरेंनी विचारलं की आदित्य ठाकरे म्हणाले की दोन लाखांच्या वर कॅश अशी ठेवता येत नाही, मग ही ठेवली कशी त्यांनी? आदित्य ठाकरेंनी प्रश्न विचारला, नोटबंदीचं झालं काय? नोटबंदीमुळे कॅशलेस सोसायटी होणार, ती कॅशलेस सोसायटी कुठे आहे? मग SanjayShirsat या आरोपांना उत्तर न देता मग संजय राऊतांना मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकलं पाहिजे, त्यांना वेड लागलेला आहे किंवा त्यांना आता धरूनच त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल वगैरे काही बोलत होते. SanjayShirsat, तुम्ही एक लक्षात घ्या की तुमच्यात आणि संजय राऊत यांच्यामध्ये फक्त नावाचं साधर्म्य आहे. संजय राऊत ज्या प्रकारचं राजकारण करतात त्यांच्याबद्दल तुमचे आक्षेप असतील, कधीकधी त्यांच्या बोलण्याबद्दल मी सुद्धा नाराजी व्यक्त केली, परंतु ते ज्या पद्धतीने तुम्हाला अडचणीत आणतात, तुम्हाला म्हणजे तुमच्या पक्षाला, ज्या पद्धतीने मुद्दे मांडतात, ज्या पद्धतीने एक वेगळ्या प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करतात, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात चर्चा होते. SanjayShirsat, तुमची चर्चा कुठे होते आणि कशामुळे होते हा प्रश्न तुम्ही विचारात घ्या. आणि तुमच्यावरती वारंवार का आरोप होतात किंवा संजय राऊतांनी केले तुमच्यावर आरोप? संजय राऊत तर तुमच्यावरती आरोप करतातच आणि त्यांच्याकडे फॅक्ट्स आणि असते असतील तर ते करणारच ते आरोप. पण इम्तियाज जलील यांनी आरोप केलेले आहेत, जे माजी पत्रकार एन डी टी व्हीला होते, आणि जलील यांनी, आणि त्यांनी असं म्हटलं होतं की एम I D सीमध्ये त्या खरेदी विक्रीमधले एक प्रकरण त्यांनी बाहेर काढलं होतं आणि ते एम I D सीच्या तिथल्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटले होते जलील. त्र्यंबकेश्वरच्या एका जमिनीचं प्रकरण शिरसाटांचं काढलं होतं, एम I D सीचं शिरसाटांचंच प्रकरण होतं, हॉटेलचं प्रकरण त्यांचं काढलं होतं आणि त्याची आता चौकशी चालू आहे. अजून काही प्रकरणांची चौकशी चालू आहे. इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे. बरं, इन्कम टॅक्स हे केंद्र सरकारचं खातं आहे, भारतीय जनता पक्ष निर्मला सीतारामन यांच्याकडे ते खातं. बरं, ते काय संजय राऊतांनी केलं का? चौकशी लावली देवाभाऊनी, देवेंद्र फडणवीसांनी, ते काय संजय राऊतांनी सांगितलं का चौकशी लावा? मग याचं उत्तर काय ना? याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे की तुमचे व्यवहार असे कसे आहेत की ज्याच्यामुळे सतत प्रश्नचिन्ह निर्माण होतात. संजय शिरसाटांनी सुषमा अंधारे यांच्याबद्दल सुद्धा अभद्र भाषा वापरली होती, हे आपल्याला माहिती आहे. तक्रारही झाली होती त्याची, काय झालं त्याचं पुढे? त्यामुळे SanjayShirsat हे वारंवार अडचणीत येत आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने या सगळ्या विशेषतः शिंदे सेनेतल्या लोकांना जो मस्तवालपणा आला आहे त्याचं दुसरं उदाहरण sanjaygaikwad, दोन दिवस चर्चा आहे त्याची. आज sanjaygaikwad म्हणाले, संजय राऊतांनी त्यांच्यावर टीका केली, तर ते म्हणाले की अनेक लोकांचे प्राण वाचवलेत मी, हे जेवणामधल्या तक्रारींना मी जो ठोसा मारला आहे त्याच्यामुळे मी प्राण वाचले. सगळे द दक्षिणेतले लोक आहेत जे इथे दाक्षिणात्य म्हणजे लोक इथे बार चालवतात आणि संपूर्ण नासवली आपली संस्कृती असं ते म्हणाले. आता मला तुम्ही सांगा की मराठी माणसाचे बार नाही आहेत आणि मग त्या ठिकाणी सगळे बार सगळे परप्रांतीयांचे आहेत, मग सरसकट सगळ्या मराठी माणसांना तुम्ही नावं ठेवाल? उघड उघड एक आमदार असं संपूर्ण एका कम्युनिटीवरती आरोप करतो या प्रकारचा, आणि ते म्हणाले की मी माफी मागणार नाही, मला काही पश्चाताप होत नाही, मी बरोबरच केले म्हटलं ते. आणि केस काय ते म्हणजे त्या त्या मॅनेजरने केसच केली नाही आहे. मग या शिंदे सेनेचे जे गृहराज्यमंत्री आहेत योगेश कदम, ते म्हणाले की तक्रार नाही तर मग त्यांच्यावरती कसा काय गुन्हा नोंदवला जाईल. हे गृहराज्यमंत्री आहेत ना योगेश कदम, त्यांचे बॉस गृहमंत्री आणि DevendraFadnavis म्हणाले की तक्रार नसली तरीसुद्धा गुन्हा नोंदवता येतो अशा प्रकरणात. मी चांगलं थोपाडीतच मारली ना योगेश कदमांच्या देव देवेंद्र फडणवीसांनी. फडणवीसांनी चौकशी समय चौकशी लावली परत संजय शिरसाटांची. म्हणजे संजय गायकवाडांच्यावरती ते नाराजच आहेत DevendraFadnavis. आणि गेल्या वेळेस ते म्हणाले होते की हे ज्या पद्धतीने तुम्ही करताय ते अजिबात योग्य नाही आहे आणि असं खपवून घेणार नाही असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं पूर्वी. पण खपवून घ्यावं लागतंय त्यांना, काही बाबतीत ते चौकशी करतायत. मग या बाबतीत संजय राऊतांचा काय दोष आहे? जे तुम्ही भानगडी करायच्या आणि संजय राऊतांनी एक पत्रकार म्हणून, एक खासदार म्हणून, विरोधी पक्षातले नेते म्हणून गप्प बसायचं. उद्धव ठाकरेंच्या पक्षातल्या, शरद पवारांच्या पक्षातल्या, काँग्रेसमधल्या सगळ्यांनी गप्प बसून भजन करायचं तुमचं. तुम्ही काय उद्योग करतायत? कुठल्या लायकीचे नेते तुम्ही मुळात पाळलेले आहेत, जोपासलेले आहेत, कुठल्या लायकीचे मंत्री आहेत? आणि हे आमदार काय लायकी आहे काय sanjaygaikwad काय बोलतायत, काय कुठल्या भाषा, काय कपडे त्यांचे, काय काय प्रकार आहे का? म्हणजे काय काय डेकोरम नावाची एक गोष्ट आहे. लोकप्रतिनिधींनी कसं वागावं, कुठल्या कपड्यात वावरावं, सार्वजनिक ठिकाणी काय बोलावं, दमदाटी करतायत काय, बांबू घेऊन मारतायत काय कोणाला ते sanjaygaikwad, काय लायकीचे माणसं आहेत हे एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये? हा खरा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये गेले आणि दिल्लीमध्ये मग अमित शहांना भेटले म्हणतात, काल मी बोललोय त्याच्यावरती. आणि अमित शहा, मी तुम्हाला सांगतो की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे यांचं धाबं दणाणलेलं आहे शिंदेचं. त्यात एकापेक्षा एक प्रकरणं श्रीकांत शिंदे यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली, त्यांनी डिनाय केलं असलं तरी बातमी आली ना, बातमी कुठून आली ती बातमी?
इन्कम टॅक्सची नोटीसीची बातमी, श्रीकांत शिंदेची बातमी केंद्र सरकारकडनंच लीक झाली असणार. मला सांगा की नोटीसच आली नाही, काहीच नसेल, तू कुठल्या अन्य नेत्याच्याबद्दल अशी का नाही बातमी आली? काहीतरी तथ्य असल्याशिवाय त्यामध्ये अशी कशी गोष्ट होईल? आणि मग ह्या सगळ्या घटना घडत असताना निगेटिव्ह संपूर्ण पब्लिसिटी शिंदेची. शिंदे दिल्लीमध्ये जातात, अमित शहांना भेटतात, मग सांगण्यात की जागांची चर्चा असेल. उदय सामंत म्हणाले की महाराष्ट्राच्या विकासाची चर्चा करायला गेले होते. आता महाराष्ट्राचा विकास बाजूला टाक ठेवा, तुमच्या मंडळींचा विकास जोरदारपणे चाललाय तो खरा प्रॉब्लेम आहे आणि लोकांचा विकास होत नाही, लोक बोंब मारतायत तुमच्या विरुद्ध. इतका भ्रष्ट पक्ष एकनाथ शिंदेचा महाराष्ट्रात झाला नाही. एकनाथ शिंदेचं सरकार महाराष्ट्राच्या स्थापनेपासूनचं सर्वात भ्रष्ट सरकार होतं, हे मी तुम्हाला सांगतो. काय कंत्राटं दिली आहेत, करोडो रुपयांची, काय प्रकल्पांच्या किमती वाढवलेल्या आहेत आणि काय भानगडी एकापेक्षा एक एकेकाच्या येत आहेत. ते शहाजी बापू पाटील इलेक्शनच्या वेळी त्यांच्या संबंधीच्या गाडीमध्ये, कारमध्ये पैसे मिळाले होते. ते अर्जुन खोतकर त्यांच्या पी एकडे पैसे मिळाले. अजून काहीतरी त्यांच्या अजून एका पी एची काहीतरी चौकशी चालू आहे. हे भानगडीच भानगडी एकेकाच्या, वाटेल ते बोलतायत लोक ते. आणि म्हणजे पैशाच्या शिवाय यांना दुसरं काहीही समजत नाही, फक्त पैसे, त्याच्याशिवाय दुसरं काहीही सुचत नाही. आणि मग खो खोकेवाले म्हटलं की राग येतो, गद्दार म्हटलं की राग येतो. अरे तुम्ही पापं करायची आणि लोकांनी तुम्हाला तुमची पूजा करायची का? बोलणारच लोक तुम्हाला. आता खोक्याभाई हा जो बीडमधला होता, जो काय गुंड, गावगुंड काय कुठला, तर तो खोक्याभाई एक नाहीत, खोक्याभाई अनेक आहेत आपल्याकडे. आणि हे आग्र्याहून म्हणे छत्रपती शिवाजी महाराज सुटले तसं या म्हणे या शिंदेच्या टोळीने जेव्हा सुरत आणि गुवाहाटी प्रयाण केलं, मंगलप्रसाद लोढा हे मोठे बिल्डर काय म्हणाले की त्यांनी त्यांची तुलना केली शिवरायांशी या एकनाथ शिंदेच्या टोळीशी. म्हणजे काय किती अपमान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, जो अपमान संजय गायकवाडांनी परवा केला. काय काय लायकीचे माणसं. आणि आज तुम्हाला सांगतो, एका चॅनेलवरती शिंदे सेनेचे एक प्रवक्ते म्हणतायत, काँग्रेसमधून आलेले राजू वाघमारे, ते म्हणाले की SanjayShirsat हे मागासवर्गीय आहेत आणि म्हणून त्यांच्यावरती हे आरोप केले जात आहेत. काय प्रकारचा युक्तिवाद आहे. म्हणजे कोणी कुठल्याही जातीचा असो त्याला पैसे खाण्याचा परवा नसतो का मिळालेला?
कठीण आहे म्हणजे अक्षरशः, म्हणजे काय लाजीरवाण्या गोष्टी आहेत या. आता हे ज्यांनी मर्सिडीजचा आरोप केला होता, दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागतात त्यांना, त्या आदरणीय नीलमताई गोरेंना हे सगळं दिसतंय की नाही मला माहीत नाही. जर दिसत असेल तर त्यांनी त्याबद्दल सुद्धा बोलायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की गोष्ट अशी आहे की भास्कर जाधव बरोबर म्हणाले की हे तिन्ही पक्ष महायुतीतले एकमेकाचा पत्ता साफ करण्याचा प्रयत्न करतात, गळे पकडतात एकमेकाचे. म्हणजे असं की बघा प्रकरण धनंजय मुंडेंचं प्रकरण आलं, ते कोणी बाहेर काढलं? आपले हे मराठवाड्याचे नेते भाजपचे आमदार, त्यांनी बाहेर काढलं ते. जयकुमार गोरे जे भाजपमध्ये आहेत त्यांच्या एका त्यांची एक भानगड काहीतरी बाहेर काढली, मग एका पत्रकाराला अटक करण्यात आली, तो ते कोणी बाहेर काढलं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो sanjaygaikwad, संजय गायकवाडचं हे सगळं प्रकरण आहे, त्याच्यावर कोण कोण बोलतंय मी तुम्हाला सांगतो की या पी एनवरनं सुद्धा काही मंत्री पी एचा आग्रह करतायत. आणि मगाशी मी ज्याचा उल्लेख केला की धनंजय मुंडेंवरती आरोप कोण करत होता सगळ्यात जास्त, ते भारतीय जनता पक्षाचेच नेते होते. आता तुम्हाला सांगतो की sanjaygaikwad यांचं प्रकरण बाहेर आलं आणि त्याच्यानंतर महायुतीमधले अजित पवारांचे पक्षाचे लोक आणि भाजपमधले लोक आडून आडून आणि उघडपणे त्यांच्यावरती टीका करतात. संजय शिरसाटांच्या संबंधी समिती कोणी नेमली? ब या सगळ्या फायली ही सगळी माहिती सरकारमधल्याच लो लो लोक हे देत आहेत. SanjayShirsat असो किंवा अन्य त्यांचे मंत्री असो, अर्जुन खोतकर असो, ही सगळ्या यांच्या भानगडी ज्या बाहेर येत आहेत करप्शनच्या, तानाजी सावंत माजी मंत्री गेल्या सरकारमध्ये होते, ही सगळ्या भानगडी हे फायली या सरकारमधनं दिल्या जात आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे एकमेकांचे गळे पकडतात हे. आता मला असं तुम्हाला म्हणायचं आहे, सांगायचं आहे की ही यांना मस्ती कुठून येते, हा माज कुठून येतो त्यांना? आपल्याला एवढ्या जागा मिळालेल्या आपलं कोणी वाकडं करू शकत नाही, विरोधी पक्षाकडे संख्याबळ नाही आहे आणि संपूर्ण सगळ्या तपास यंत्रणा आपल्या मागे, दिल्लीचा आशीर्वाद आपल्या मागे. पण एकनाथ शिंदेने हे लक्षात घेतलं पाहिजे. SanjayRaut चांगलं बोलले आज, ते म्हणाले की तुम्हाला असं वाटतंय की कोणाचं लक्ष नाही, पण कोणा पण याची सगळ्याची नोंद होत असते, असं ते म्हणाले. कोणीतरी याची नोंद होत असते आणि याचा कुठेतरी हिशोब होईल, अशा वेगळ्या शब्दामध्ये SanjayRaut म्हणाले की तुमच्यावरती यू आर अंडर वॉच असं संजय राऊतांना सांगायचं. मग ते केंद्र सरकार असेल, अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील किंवा देवाभाऊ असतील, तुमच्यावरती लक्ष आहे. सरकारमधल्या पक्षामधल्या म्हणजे विशेषतः शिंदे सेनेवरच्या मधले आमदार असतील, मंत्री असतील, त्यांचे काय काय उद्योग चालले त्याचं संपूर्ण रेकॉर्ड ठेवलं जात आहे. आज कोणीतरी म्हणाल की सगळ्या भानगडी शिंदेच्याच कशा बाहेर येतात, अजितदादांच्या भानगडी काय येत नाहीत त्यांच्या पक्षातले. त्यांच्या पक्षातले तर आणखी शेटजीच आहेत एक एक, सुभेदार आहेत एक एक, भांडवलदार आहेत एक त्यांच्याकडे एक एक, मग ते काहीच भानगडी करत नाहीत का? त्यांच्या भानगडी काय येत नाहीत? मग देवेंद्र फडणवीसांची अशी इच्छा आहे का की एकनाथ शिंदेंचा पक्ष संपावा आणि त्यासाठी एक एक फायली बाहेर काढल्या जातात आणि अजितदादांची एकही भानगड बाहेर काढली जात नाही? याचा विचार केला पाहिजे. एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा हळूहळू खतम करण्याची भाजपची चाल आहे. आणि हे सगळे आरोप म्हणजे तुम्हाला समोर दिसत आहेत की SanjayRaut बोलतायत, उद्धव ठाकरे आक्रमकपणे बोलतायत, कधी भास्कर जाधव बोलतायत, कधी सुषमा अंधारे बोलतायत, पण हे सगळं कोणीतरी घडवून आणतंय ते दिल्लीमधलं कोणीतरी, आणि इथे मुंबईमध्ये DevendraFadnavis हे मुख्यमंत्री हे या एकनाथ शिंदे मंडळी या मंडळींनी लक्षात ठेवलं पाहिजे. कदाचित शिंदेंना असं वाटत असेल की आपण अजूनही मुख्यमंत्री आहोत, पण त्यांना रोज सांगावं लागेल की नाही बाबा, तुम्ही आता मुख्यमंत्री, तुमचा कधीही गेम होऊ शकतो, तुमची ताकद कमी व्हावी अशी इच्छा आहे आणि ती इच्छा आहे ती म्हणजे भारतीय जनता पक्षाची इच्छा आहे आणि अजितदादा पवार साहेब काही तुमच्या पक्षाच्या प्रेमात आहेत असं बिलकुल नाही. SanjayShirsat, तुमच्याकडे जी बंडलं सापडली आणि अर्जुन खोतकरांकडे बंडलं सापडली, शहाजी बापूं बापूंकडे सापडली, एक कंत्राट लार्सन टुबला डाव डावलून मेघा इंजिनियरकडे देण्यात देण्यात आलं. रस्त्यांच्या मधली अनेक कंत्राटांचे भ्रष्टाचार आदित्य ठाकरेंनी उघडकीस आणून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टोळीचे काय काय उद्योग आहेत, कारनामे हे समोर आणले. महाराष्ट्रात लोकायुक्त विधेयक, लोकपाल का लोकायुक्त विधेयक हे गेल्यावेळी मंजूर झालं आणि आता महाराष्ट्रात क्रांती होणार आहे, मुख्यमंत्रीसुद्धा या कायद्याच्या कक्षेत आणलेला आहे असं पाठ थोपटून घेतली एकनाथ शिंदेंनी, देवेंद्र फडणवीसांनी. मग हे मंडळी अण्णा हजारेंचा आशीर्वाद घेतले यांनी, अण्णा हजारेही खुश झाले की आता महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मुक्त होणार महाराष्ट्र, सगळे निर्मळ लोक आता सत्तेवर येणार. मला माहीत नाही की अण्णा हजारेंना झोप लागली आहे का किंवा अण्णा हजारे काय करतात ते. त्या वडाच्या झाडाच्या जवळ राळेगण सिद्धीला जाऊन पाहायला पाहिजे ते काय करतात. पण अण्णा हजारे एक शब्दही बोलत नाही आहेत याबद्दल. महाराष्ट्रातलं जे भ्रष्ट सरकार होतं एकनाथ शिंदेचं सरकार, आणि आजही त्यांचे जे टोळी टोळीचे उद्योग सुरू आहेत, सोनेरी टोळी म्हणू आपण, एक प्रसिद्ध कादंबरी सोनेरी टोळी, नाथ माधवांची. ती सोनेरी टोळी काय काय कारनामे करते ते रोज उघडकीस येत आहे आणि काही जणांकडे नोटांची बंडलच्या बंडलं सापडते. आता नरेंद्र मोदींना सांगायला पाहिजे की अरे बाबा, डिजिटल इंडिया झाला, आता नोटाबंदी झाली आणि जी नोटाबंदी झाल्यानंतर ज्या सगळ्या होत्या नोटा त्या कुठे अदृश्य झाल्या? तुम्हाला जर समजायचं असेल तर तुम्ही एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांकडे जा, तुम्ही त्यांच्या बॅगा बघा, त्यांच्याकडे त्यांच्या बँक अकाउंट्स बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय काय चाललेलं आहे ते. नोटाबंदीची ही सगळ्यात प्रभावी थट्टा जर कोणी केली असेल तर ती शिंदे यांच्या टोळीने केलेली, सोनेरी टोळीने. मित्रांनो, हे लक्षात घ्या की महाराष्ट्रात काय चाललंय. या लोकांपासून, या भ्रष्टाचारी महायुतीतल्या सगळ्या लोकांपासून, नेत्यांपासून आणि भ्रष्टाचार कुठेही असो त्यांच्यापासून लोकांची janasuraksha म्हणजे janasuraksha कोण करणार हा खरा प्रश्न आहे. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? म्हणून बंडलबाज नोटांची बंडलं ज्यांच्याकडे मिळाली ते SanjayShirsat का सैराट, त्याच्याबद्दल मला बोलावं लागतंय. तुर्तास इथेच थांबतो. नमस्कार.